नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील सकाळी हवेत वाढलेला गारवा कमी झालाय. किमान तापमानात देखील वाढ झाली आहे, तर कमाल तापमानाचा पारा 38 अंशांच्याही पुढे गेलाय. आज सोलापूर येथे सर्वाधिक 38 अंश सेल्सिअस तापमान होतं. निफाड येथे सर्वात कमी 10 अंशाची नोंद झाली. राज्यातील तापमानात वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. राजस्थान आणि परिसरावरील चक्राकार वाऱ्याची स्थिती निवळली आहे, तर उत्तर भारतातही तापमानात वाढ दिसून येते. किमान आणि कमाल तापमानात वाढ झाल्याचं दिसून येत आहे. आज हरियाणाच्या नहान येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी 9 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. किमान तापमान हळूहळू वाढत 10 अंशांच्या दरम्यान वाटचाल करत आहे. राज्यातही सकाळी हवेतील गारवा कमी झाला आहे. राज्यात किमान तापमानात पुन्हा वाढ झाली आहे, तर कमाल तापमान देखील वाढल्याचं दिसून येत आहे. दुपारी उन्हाचा चटकाही असह्य होतोय. आज सोलापूर येथे राज्यातील सर्वाधिक 38 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर अनेक ठिकाणी तापमान 36 अंशांच्या दरम्यान दिसतंय. राज्यातील तापमानातील वाढ कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून आपण रोज सायंकाळी 4 वाजता राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.